तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी महात्मा गांधी रुग्णालयातील डॉक्टरांच्या बदल्या रद्द करण्याची नागरिकांची मागणी निपाणी तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या आरोग्याचा आधारस्तंभ असणारे रुग्णालयाचे मुख्य वैद्य अधिकारी डॉक्टर सीमा गुंचाळ व अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश चौगुले यांची प्रशासनाकडून बदली करण्यात आली आहे गेल्या दहा वर्षापासून डॉक्टर सीमा गुंजाळ व डॉक्टर गणेश चौगुले हे या महात्मा गांधी शासकीय रुग्णालयामध्ये सेवा बजावत होते सर्वसामान्य जनतेला तात्काळ सेवा देत असल्यामुळे सर्वसामान्यांच्या आरोग्याचे प्रश्न सुटत होते हे रुग्णालय नॅशनल हायवेला लागून असल्याने बरेच अपघाती रुग्ण येथे उपचारासाठी येतात स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच तज्ञ डॉक्टर सीमा कुंचाळ व अस्थिरोग तज्ञ डॉक्टर गणेश चौकुले यांची सद्यस्थितीमध्ये निपाणी रुग्णालयामध्ये नितांत करत असून त्यांच्या झालेल्या बदल्या त्वरित रद्द कराव्यात व सर्वसामान्य रुग्णांची गैरसोय थांबवावी अशी मागणी तालुक्यातील नागरिकातून करण्यात येत आहे निपाणीतील फोर जे आर ह्युमन राईट्स केअर ऑर्गनायझेशनच्या वतीनं देखील सरकार दरबारी आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाला निवेदन देण्यात आलं आहे तालुकास्तरीय रुग्णालयातील सुविधा ट्रामा सेंटर तसेच वैद्यकीय मुख्य अधिकारी डॉक्टर सीमा गुंजाळ व आर्थोपेडिक डॉक्टर गणेश चौगले यांच्या झालेल्या बदल्या रद्द करण्यासाठी सदरचं निवेदन देण्यात आलं आहे तेथील अपघाती रुग्णांना गंभीर अवस्थेत तेथील अपघाती रुग्णांना गंभीर अवस्थेत कोल्हापूर किंवा बेळगाव व्यतिरिक्त अन्य पर्याय उपलब्ध नसल्याने रुग्णांचा जीव वाचवणं त्यामुळे निपाणीतील महात्मा गांधी रुग्णालयात अनुभवी डॉक्टरांची गरज असून डॉक्टर सीमा कुंचाळ व डॉक्टर गणित चौगुले यांचा रुग्णांना मोठा दिलासा आहे त्यामुळे सदरच्या बदल्या थांबून त्यांची रुग्णालयात पुन्हा नियुक्ती करावी अशी मागणी आर ह्युमन राईट्स केअर ऑर्गनायझेशनच्या वतीनं करण्यात आली आहे यावेळी अशोक खांडेकर सचिन पवार योगेश कांबळे संतोष मारकर सौरभ आमटे श्रेनिक चव्हाण सुनील कल्होळे ज्ञानेश्वर चव्हाण आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते निप्पाणी शहरातील गांधी मेमोरियल हॉस्पिटल शासकीय हॉस्पिटल या ठिकाणी स्थिती पाहता शहराच्या मध्यवर्तीतून एन एच फोर हायवे त्याचबरोबर महिला प्रसूतीगृह या सर्व गोष्टींची वैद्य वैद्यकीय आवश्यकता असताना अस असल्यानुसार या ठिकाणी चौगुंजाळ मॅडम त्याचबरोबर गणेश चौकले सर या दोघांना ऑक्टर स्पेशलिस्ट त्यावर रोग तज्ञ यांची इथं बऱ्याच वर्षापासून अपॉइंटमेंट होती आणि त्यांच्या सेवेनुसार नागरिकांना त्याचबरोबर प्रवास रोडवरून प्रवास करणाऱ्या प्रवासियांना इथे सोयीचं जात होतं आज रोजी आमच्या ह्युमन राईट्स फोर जे आर ह्युमन राईट्स ऑर्गनायझेशन संघटनेला माहिती मिळाली की या दोन्ही अधिकाऱ्यांची शासनाच्या वतीने बदली करण्यात आलेली आहे ही एक प्रकारे खेदजनक गोष्ट आहे आणि हेच लक्षात घेता आज इथे येऊन वस्तुस्थिती पा च अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता वस्तुस्थिती अशी कळाली की खरोखरच यांची आज या ठिकाणी बदली करण्यात आलेली आहे सदर सदर बदलीचा आम्ही संघटनेच्या वतीने निषेध करतो न, क कारण इथे आज या हॉस्पिटलला तालुकास्तरीय मान्य तालुका तालुका तालुकाहून चार पाच वर्ष उलटूनही आज तालुकास्तरीय कोणतीही मान्यता किंवा कशा सुविधा हॉस्पिटलला मिळालेल्या नाही त्याचबरोबर इथं ह्या हॉस्पिटलला एन एच फोर नॅशनल राष्ट्रीय महामार्ग जवळ असल्याकारणाने स्पेशलिस्ट गरज असताना स्पेशलिस्ट अपॉइंटमेंटसुद्धा नाही आणि तसं सुद्धा इथं शासनाच्या वतीने आजवरही केलेली नाही स्त्रीरोगतज्ज्ञ महिला प्रसूती किंवा महिला यांच्या रोगांकरता स्त्री तज्ज्ञ इथं गरजेचं आहे त्याबरोबर इथं ती तीसुद्धा अपॉइमेंट नाही एक लोकांच्या इच्छेखातर ते दोन अपॉइमेंट आणि हे अधिकारी आज बरेच वर्ष इथं काम करत होते शासनाच्या वतीने आम्ही तसं निवेदनात्म निवेदनाद्वारे संघटनेच्या वतीने तसा पाठपुरावा केला आहे याकडे शासनाने व त्याचबरोबर शासकीय अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन इथे ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली जोपर्यंत ता इथं अपॉइंटमेंट होत नाही तोपर्यंत हे अधिकारी इथे यांची बदली थांबवावी व इथं नूतन नियुक्ती त्याचबरोबर शासकीय कामकाजाची अडचणी आहेत दूर करून इथे दोन पोस्ट अवेलेबल कराव्यात श्री रोगतज्ञ व त्याबरोबर आर तो या दोन पोट इथं निर्माण कराव्यात किंवा तशा ह्याच्या तरतूद करून आम्हाला योग्य तो आमच्याबरोबर रहिवा येतील रहिवाशांना त्याबरोबर राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आम्हाला दिलासा द्यावा धन्यवाद चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील